नवी मुंबई महानगरपालिका परिवहन उपक्रमाच्या पनवेल आसूडगाव डेपो बाहेर महानगर गॅस पंप स्टेशनचे उद्घाटन राज्याचे वनमंत्री श्री गणेशजी नाईक यांच्या हस्ते संपन्न झाले. या उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी गणेश नाईक उपस्थित होते. नागरिकांकडून गेल्या अनेक वर्षांपासून होत असलेली ही मागणी अखेर पूर्ण झाली आहे. या महानगर गॅस स्टेशनमुळे आता मुंबई गोवा महामार्ग आणि विमानतळाकडे प्रवास करणाऱ्या प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर पनवेल शहरातील नागरिकांना देखील या सुविधेचा फायदा होईल. विशेष म्हणजे भविष्यात परिवहन विभागासाठी इंधनाच्या दृष्टिकोनातून हे पंप स्टेशन अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. याप्रसंगी महानगर गॅसचे उपव्यवस्थापकीय संचालक श्री अजय सिन्हा, महानगर गॅसचे वरिष्ठ उपाध्यक्ष श्री गुरुविंदर सिंग, महानगर गॅसचे उपाध्यक्ष ऑपरेशन आणि मॅनेजमेंट श्री सीतांशु रॉय चौधरी, महानगर गॅसचे उपाध्यक्ष श्री मुकेश पनोत्रा, महानगर गॅसचे संपर्क अधिकारी सुनील केसरकर, माजी महापौर सागर नाईक, युवा नेते संकल्प नाईक आणि समाजसेवक हिरेन शहा यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.